लोकप्रतिनिधी कसा असावा हे कोरोना व महापुराच्या काळात चंद्रदीप नरके यांनी सिद्ध केलंय. चिखलीकर व परिसरातील गावातील जनता महापुराच्या वेळेस काम स्मरणात ठेवतील, त्याच जोरावर नरकेंना प्रचंड मताधिक्य देऊन विधानसभेत पाठवतील असा विश्वास गोकुळचे संचालक एस आर पाटील यांनी व्यक्त केला. वरणगे, पाडळी, चिखली, आंबेवाडी, बालिंगे गावातील प्रचार संवाद यात्रेत एस आर पाटील बोलत होते. यावेळी हजारो युवकांनी प्रचार रॅलीत सहभाग घेतला. पाटील म्हणाले, पाच वर्षात पंचगंगा भोगावती नदीच्या महापुरानं थैमान घातलं होतं. या परिसरातील गावातील घरे पाण्याखाली गेली होती. महापुराच्या विळख्यात जनता असताना चंद्रदीप नरके यांनी एनडीआरएफच्या मदतीनं ग्रामस्थांना दिलासा दिला. अनेक ग्रामस्थांना मदतीचा हात पुढे केला. रुग्णांना बोटीची व्यवस्था करून दवाखान्यात दाखल केले. यावेळी विरोधी उमेदवार कुठं होते असा सवाल केला. यावेळी महापुरात केलेल्या मदतीचं ऋण यावेळी प्रचंड मताधिक्य देऊन महापुरातील गावे चंद्रदीप नरके यांना विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी चंद्रदीप नरके म्हणाले, मी पदासाठी नाही तर जनतेच्या सेवेसाठी आमदारकीचा वापर केला. महायुतीच्या सरकारनं लोककल्याणकारी व थेट व्यक्तिगत लाभाच्या असंख्य योजना राबवल्या आणि त्याची तातडीनं अंमलबजावणी केली. यावेळी गोकुळचे संचालक एस आर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर आनंद गुरव, बालिंगेचे माजी सरपंच मयूर जांभळे, भाजपा तालुका उपाध्यक्ष अभिजित कदम, भाजपचे संभाजी पाटील, कुंभी कारखान्याचे संचालक युवराज शिंदे, बाळासाहेब वरुटे, बळीराम कळके, हंबीरराव पाटील, नामदेव पाटील, राष्ट्रवादीचे शिवाजी देसाई, संदीप शिंदे, रंगराव पाटील, अमर पाटील, धनाजी पाटील, वाय डी देसाई यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, गावागावामधील तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.